थंडी तर जास्त पडोक नाही, पण पोपटीचा प्लॅन बनवलेलो यावर्षी लवकर. इकडे भांबुर्डा धुतलाय मित्रांनो, ह्या शेंगा आहेत वरण्याच्या, इकडे अंडी आहेत आणि हे चिकन आहे. तर आता पोपटी लावायला सुरुवात. तर बघा विस्तो पेटवलेलो सुसाटच. आत्ता पाऊन तास वाट बघायची, मडका तापवा. वत वत बघूया काय काय मटेरियल पडतात. हा चिकन पडला, अरे अंडी शिजली वाटता. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो काळोख झालो आणि इकडं ना मळ्यात भांबुर्डो कापतो. तर थंडी तर जास्त पडोक नाही, पण पोपटीचा प्लॅन बनवलेलो यावर्षी लवकरच. लवकर नाही, ॲक्च्युली सीझन हाच असतो, फक्त यावर्षी जरा पाऊस जास्त पडलो तर पावसाळा काही जाऊक नाही, त्याच्यामुळे बोललो आता पोपटी बनवूकच लागत. तर भांबुर्डो कापूक आता मळ्यात आलेलो, कारण फ्री नव्हतो जरा, त्याच्यामुळे वेळ झालो. तर बाकी सगळा रेडी आहे, फक्त आता मळ्यात ना घरी जाऊचा. आणि हो माळो म्हणजे आमच्या गावचो मळो नाही, लय खाली येऊक लागता. तर पटापट भांबुर्डो कापतो आणि कल्टी मारतो. हो बघा, एका म्हणतात भांबुर्डो. भावेशा इकडं पिशवी घेऊन आणि गंप्या मोबाईल घेऊन हा गंप्या जरा उजेड दाखवताय. तर आपल्याकडे ना ही वनस्पती गाठत नाही, भेटत नाही. तर आपल्याकडे दुसरा भांबुर्डा असतो छोटावाला, तर हा इकडे खाली मळ्यातच भेटतो खाडी किनारी, त्याच्यामुळे मग इकडे यावं लागतं. तर अजून एकदम तराड असा वाढला नाही, अजून थोड्या दिवसांनी वाढेल खूप सारा. तर आता पटकन भांबुर्डा कापतो आणि कल्टी मारतो घरी. टॉर्च आणली, मोबाईल आणलेले बघ, पिशवीवर भांबुर्डा काढलाय म्हणजे कसो विषय कमी पडू नको. आता पटकन घरी कल्टी मारतोय. वीस दहा मिनिटं लागतील वरती जायला गाडीने, पाच सहा किलोमीटर आहे.
हे मला वरती काढता.
आता डायरेक्ट धरणावर भेटू आपल्या, चला बंधाऱ्यावर व्हाळात. तर मित्रांनो आलो इकडे व्हाळात वरती. तर इकडे पोपटीचा प्लॅन आहे. ह्या गंप्याकडे चिकन आहे, तर आधी चिकन धुवूया वगैरे क्लीन करूया. तर मंडळी आहे, गंपे आहे, हो शवन आहे. भावेश काय बघता वरती काय माहित नाही, कांडे चोरा की काय रे. आणि वेद्या आहे आणि अक्षय आहे. आधी काय करूया माहिती आहे मित्रांनो, आधी चिकनला मसालो लावूया ना गंप्या. होय, लेग पीस ठेवलं वा गंप्या. सूर्यन जरा कट मारू ना साधारण मसालो लागत मग. तर इकडे चिकन क्लीन करून घेतले गंप्याने. आता मसाला लावूया चिकनला. तर ही आलं लसूण पेस्ट आहे. तर काय नाही, चिकनलाच मसाला लावायचा आणि डायरेक्ट पोपटी लावायची आहे मडक्यात. तर गेल्या वर्षीचं मडकं आहे, म्हणजे हंडाच आहे मातीचा मोठावाला. तर ही आलं लसूण पेस्ट टाकली आहे. हा बस झाली गंपे, तेवढीच असता वाटता की हाय. <laughs> ते प्लास्टिक साईड साईडला ठेवू, हात नाही टाकायचा. हे दही आहे, दही. हे आपले रेग्युलरवाले मसाले, मिरची पावडर, मिरची पावडर, ही हळद आहे, माका वाटतं थंडी थंडी वाटोक साधारण भिजोक लागत ना पाण्यात भावेश.
होय.
हा होय ना.
सारखं वाजवू लागलं.
फटप्पा वाजवतो तसं वाजवतो.
हा गरम मसाला आहे,
हा.
हा गरम मसाला आहे आणि chicken masala राहिलाय टाकायचा. chicken masala अमरीश पुरी म्हणशील आणि फोडून टाकशील भाजल्यानंतर काय ताकर. हा chicken masala. हे मीठ आहे, मीठ कंप्या ते समजत नाही माका, तुकाच समजत ताकर काय ता मीठ.
त्यानंतर टाकूचा, आपापल्या घेऊचा.
हा
हम्म.
<laughs>
स्वतः स्वतः घ्यायचं आणि खायचं.
होय, बुडवून खायचा.
ए बरोबर, हे तेल आहे. तर तेल काय नंतर चिकनला लावायला होणार नाही मडक्यात हात घालून, त्याच्यामुळे आता तेल टाकूया. हम्म बस आता एकत्र कर मस्तपैकी, लागू देत मसाला. दोन चिकन लेग पीस ठेवला ना गंप्या आपलं दोघांचं एक एक.
मग एक कापले नाही वाटतं मी.
वय ते कट मारा दी.
नाही कापले.
नाही कापलं कापलं. दोन लेग पीसच छोटेसे, एक गंप्याच्या नावावर आहे, एक माझ्या नावावर आहे. नाव लिहून ठेवा गंप्या त्याच्यावर.
ह्याच्यात काय पाणी भरलेलं होता?
खायच्यात आहे तर धुवून आणलंय आणि ड्रायर पण मारलंय, कारण धाम व्हायचा नाही तर. धुवून आणलं घरना चकाचक.
भारी येता पण हे का आतल्या आत.
हम्म मातीला वास मस्त येतो.
भाजकी माती.
आता त्याच्यात चिकन शिजवला ना की चिकनला पण वास भारी. आपण किती वेळा पोपटी बनवलो? ही तीन वर्ष बनवलो ना कंटिन्यू, तीन वर्ष बनवलो. हा चौथा वर्ष आपल्या पोपटीचा आणि तीन वर्ष तर आपली फेल नाही गेली. आता या वर्षी बघूया कशी झाली. फक्त व्हेज डेंजर झालेली, गेल्या वर्षी डबल बनवलेलो व्हेज. व्हेज थोडीशी डेंजर होती, रताळा बिताळा कडू होता, मेलेलो खाऊन रताळा बिताळा कॉर्न बीन.
कडू कडू.
त्याच्यामुळे आपल्या कळाला की चिकन पोपटी खायची फक्त, व्हेज बघायचा नाही.
मका पण वाटा कडू झालेला काय?
होय मका पण टाकलेलं, मका कडू नव्हतं वाटतं, असा काहीतरी झालेला विषय.
मका कडू नव्हतं,
मग टाकतो.
आणि आणि भांबुर्ड्याचा ना पूर्ण फ्लेवर उतरला होता त्याला.
रताळी कडू लय झाले.
मग असा घेत असा झाला बघ.
हम्म. तर तो फ्लेवर राहू दे. इकडे बघा काय गंप्यान फ्लेवर काढला ना चिकन का ना आदच खुळा. हम्म जालिम.
क्वांटिटी नुसार मसाला.
हम्म चिकनच्या वासांना तिथं हैर आलेलो मोठो बाहेर, तर तो सारखं सारखं बघूक जाता, लय मोठो होतो पण ह्यांना दाखवला.
मेल्या ती.
आणि आता पंटर आम्ही पाठवलो घरी खोईन आणूक. आम्ही कसं डेंजर माणूस होय ना, लगेच म्हणजे तिथे ट्रॅप लावून ठेवतो. चिकनची चिकनचे दोन पीस ठेवलेच आहे तिथे, फक्त खोईन देव खो गंप्याचो आजो, नाही तर दांडका टाकीत ताच.
नाही तुमका दांडका मारी.
तर इकडे कलेजी आणि पेठा ठेवलाय गंप्याने तिकडे, तो धुवायचा आहे आणि भाजायच्या नंतर विस्तव पेटवलं. तर शेवण करतोय अंडी साप, म्हणजे अंडी धुवून एकदम चकाचक धुवून टाक अंडी. इकडे अंडी आहेत,
वास कमी वाटत ना.
अंडी टाकूया मस्तपैकी धुवून.
म्हणजे फोडी नाही खाणार जास्त.
शवन माका वाटतं पहिल्यांदाच इलो असत पोपटी, होय ना?
होय अक्षय पण.
होय होय, अक्षय एक नाही तर आम्ही मेंबर हवंच दोन तीन वर्ष साधारण. तर पोपटी हो विषय ना आपल्याकडे नसता मुळात. तर अक्षय आहे, वेदे आहे आणि खोईन आणला नाही
ह्या बांधू
अरे आता पिशवी कोणी सोडला आणि त्याच्यात ह्या सुतळ होती.
बघा. होय होय होय, होती ते कसं
नसतं नव्हती
अरे पिशवी एक वरती सुतळ होती या बांबुळ्याच्या.
होतं सर, मी सोडलंय तिथं, तिथं असं बघ.
आधी नव्हती, मी आता
धर धर हे
आधी कशा बांधत, आज चिकन कसा बांधणार?
सोडली, मी आता बाहेर काढली.
हम्म थांब.
गंप्या पहिल्यांदाच खोईन लावतं की काय?
आधी बांध घरी जाय वाटू.
खय दाखव, मी दाखव.
तर एका मित्रांनो खोईन म्हणतात. आता कसा माहितीये डब्याचो जमानो हा सध्या, तर ही बघूक भेटत नाही खैन.
ही नॅचरल, ही कशी समजत नाही कुर्ले
ही नॅचरल, ही कुर्लेक
ही जाली माय
कशाक गुंताय आणि कशाक नाही.
समजत नाही, ट्रॅप मध्ये जातंय की खै बिळात जातंय त्या कळत नाही कुर्लेक.
हे नाही रे जाली माय.
तर इकडे ना बेट लावायचं, म्हणजे काहीतरी चारा लावायचा कुर्ल्याक.
हे बघ काहीतरी असली तर
तिकडे पुढे एंट्रन्स असतो.
लयच घटवीन तोडशी रे.
आजोबा मा आजोबा मारिता काटी बिटी तोडला तर.
एकोदे काठी तोडच्यात लयच घट मेला तुम्ही.
आणि हयर भेटलो तर ठीक आहे, नाही भेटलो तर मारीतच मग, होय ना.
मग आजोबा दांडकाट टाकली.
सूर्यन काढ नाही तर
तर मित्रांनो दोन पीस चिकनचे लावलेत.
बघ ही बघ अशी
आता मुसडो बघा कसं
दिसत नाही या.
आता वरणा बांधूया.
बांधे.
हे बघा इकडून असा बांधून घ्यायचा, म्हणजे कुर्ले बिर्ले मासे बिशे काढूचे ना तर इकडून काढायचे ते.
मुसळ बांधीत बरोबर. आजोबान तेवढा टिये तोडलास ना तर धुवीत पण माका वाटतात.
<laughs>
हम्म बस घे.
या गंप्याचा काय खरा नाही हा.
हो बघा मित्रांनो, हो बघा हैर, हो बघा, हो वॉटर स्नेक आहे
हो बारको आपण
तो बास्करी नको.
पानसापा पळालो.
चावून टाकी
ए थांबा, ह्या ह्या दगडात जाता, ह्या दगडात गंप्या खै लावशी माहितीये काय, हैतेच लाव तिथं.
इथंच लाव माका वाटत.
तर मित्रांनो खोईन लावलेलो तिकडं आणि भांबुर्डो कमी ना आणलेलो. हो बघा किती आणलेलो. तो आता धुवून ना पिशवीवर ठेव धुवून.
आता बस जाता का
आज शवन आलो ना, शवनाकच काम लावणार आहे जास्त मी. शवन चालत ना, शवन भारी माणूस आहे तसो.
चालत चालत
काल आम्ही फिशिंगला गेलेलो शवन मी, पण काय भेटला नाही आमका. एक कोकर पकडलेलो बारीकसो हलकोसो.
कसं तरी उगाच गेलेलं.
नाही मेला जेवण पण मा घरी केलेला. हा ह्याचा काय फक्त ह्याचा पोट भर भात आहे ना रे, हा फक्त असाच खाऊचा.
माझा पण घरी जेवा ना, जेव जाणार घरी मी. मग भात थोडंसं टाकू का होतो पिशवीत भरून. <laughs> इकडे भांबुर्डा धुतलाय मित्रांनो. ह्या शेंगा आहेत वरण्याच्या, इकडे अंडी आहेत आणि हे चिकन आहे. तर आता पोपटी लावायला सुरुवात करूया लगेचच, कारण उशीर होईल आणि बारा वाजतील पोपटीक. तर पहिल्यांदा भांबुर्डो बिंबुर्डो लावूया. गंप्या पोपटी लावता परत एकदा, गेल्या वर्षी लावला होती, आता परत एकदा लावताय. हम्म चल सुरुवात कर.
गेल्या वर्षी किती लोकांनी बघितलं नाही,
भरपूर लोकांनी बघितलं आणि गेल्या वर्षीची व्हिडिओ लय चालली होती मेल्यात तरी तरी तीन लाख.
मग आज बोलवलं नाही कसा?
आपण प्रोफेशनल नाही ना रे, रायगडवाला नाही ना आपण. तर आता आम्ही पोपटी लावणार आणि तिकडे आंघोळ करणार आहो. कोण कोण करणार रे? थंडी लागो खवी ना जरा,
आंघोळ केलेलं रे,
आताच घरून आलोय करून. तर हा बघा भांबुर्डा लावलाय खालती. गंप्या चांगलो लावतो भांबुर्डो.
होय, बाजूक नको असंच लावतो.
हम्म भाजोक नको असो लाव.
खपवू नको तळाकच,
हा हा ह्यो बघ अजून किती या.
आणि आपल्याकडे भांबूर्ड भरपूर आहो बघ अजून
बस
नाही तर दिंड्या बिंड्याचे पान आणू लागती.
मित्रांनो, आपल्याकडे भांबुर्ड जवळ नाही भेटत.
चिकन टाकूया.
आधी शेंगा टाक थोडेसे आणि मीठ पण टाक शेंगावर. होयस काय हेल्प कर थोडीशी. हम्म टाक अजून जा.
ह्या मेला हळदीचा लावला आणि कोणतरी मीठ टाक.
होत तो शानू.
<laughs>
एवढं टाकशी तर वरती न्यायची लवकर.
नाही काय काय मी ह्याच्यात लागता आपल्या ते पाण्यात करू आता
हम्म
दोन लेअर बनवू आहेत ना आपल्या.
वरती वर.
हा चल आता मीठ टाकायचं जरा. तर मीठ ना ॲक्च्युली जाडं पाहिजे, पण जाडं ना आता सापडलं नाही मीठ. आणि ओवा, ओव्याचा फ्लेवर जरा मला आवडत नाही, त्याच्यामुळे ओवा बिवा आणला नाही आपण. मीठ जाड असेल ना तर त्याला टेस्ट भारी असते ना. अगोदर आपण मीठ खडे पण खायला भारी लागायची जाड्या मिठाचे.
होय ह्या बरोबर नाही लागत, ह्या लयच खार लागता, त्या जरा चांगला होता.
हे खूप खार, हे खूप खार लागतं. तर मीठ टाकलंय शेंगावरती थोडंसं. तर आता चिकन आणि अंडी लाव अर्धी अर्धी.
परत मार शेंगा.
चिकन लेग पीस गंपे, आपलं लेग पीस ना प्रॉपर काहीतरी चांगलं ठेवा. खालती शेंगा चिकन कड एकदम कडे कडे ठेवू नको फक्त.
थरमाई ठेवतो
कोणाच्या फोनवर मेसेज?
तर ही अंडी, ही बघा अंडी ठेवूया अंडी. हे मीठ नको टाकू रे बंटा, कार वैत
परत मारूचा ना ह्याच्यावर,
नको. हे हे याच्याकडनं मिठाचा डबो काढून घ्या रे.
ह्याच्यावर मारूचा ना परत ह्याच्यावर.
ते का तुम्ही लेग पीस नाही म्हटलंस ना म्हणून तो तसा करताय. तो मीठ पण खाऊ लागतो.
बस झाले गंप्या, बाकीची वरती टाकूया नंतर. साईडला इकडे अजून भांबुर्डा, बाकीचा सगळा मटेरियल टाकूचा. अजून लई चिकन बाकी आहे, अंडी पण साधारण लईच बाकी बघा.
अरे नाही घुसलो ना तर तो पेटीत
तर हा बघा साईडनं अजून भांबुर्डा लावलाय. कसं माहिती आहे, साईडची कडा असते ना मडक्याची, तिकडे भांबुर्डा लावायचा, नाही तर करपतं. तर हा भांबुर्डा आपल्याकडे सापडत नाही, खालती मळ्यात जावं लागतं. मळ्यात गेलेलो मागाशी बघितलात तर जवळजवळ सहा सात किलोमीटर आहे ते खालती, तिकडे जाऊन आणावं लागतो. आपलं हे इकडे कातळाचा भाग वरती, तिकडे असला भांबुर्डा नाही सापडत आपल्याकडे, दुसरे बारके भांबुर्डे सापडतात.
लेगा गाभारची आहे इथं, डेंजर आहे.
राहील ना मटेरियल सगळा गंप्या, राहणार बरोबर राहील.
होय. आता शेंगा टाकूया.
शाबास.
नाही ह्याच्यावर माकडा परत ह्या मार मीठ.
हम्म होय
नको आता मीठ नको.
अंड्याक नाही लागणार नाही माका माहिती आहे,
साधारण मीठ टाक त्याच्यावर हलकासा.
अंड्याक काय शिवणारच नाही मी.
चिकन लय बाकी आहे गंप्या अजून, तेवढं राहत ना. तर चिकन इकडे बघताय वरती चाललंय जामच गंप्या, साईडना साईडना चिकनच्या ह्या भर.
करून टाक
वरून शेंगा टाकल्या आता उरलेल्या, तर आता पॅक करून टाक.
या का करतो तसं ते कामाचे पण नाही करू
मीठ आता नको टाकू, चिकनचं मीठ त्याला लागेल.
बाजू बाजू.
आता पॅक कर चल, कडेन कडेन भरा गंप्या, कडे कडेन पोकळ राहिले तिकडे भरून टाक, बारीक बारीक घे ना जरा जरा सो.
म्हणजे लग चांगलं भरत,
हा शाबास, भरून टाक कडे कडेन. आणि ए ए ऐका, कशी पण झाली ना तरी काय म्हणू जा भावेश?
जास्त दाबू नको.
चांगले झाले.
हा एक
एक नंबर. अरे भारी शिजला.
एक नंबर, नादच नाही.
शिजला आहे श्रवण, अंडा शिजला ना काय सम काय म्हणशील?
एक नंबर,
हा चांगला शिजला. अक्षय म्हणत चिकन शिजला नाही. अक्षय काय म्हणायचं आपल्या?
एक नंबर.
अरे एकदम लुसलुसीत लुसलुसीत.
एक नंबर शिजला आहे, लुसलुसी चिकन शिजलाय म्हणायचा या काय. एंडवाला एंडवाला. तर आता तोंड पूर्ण पॅक करू एकदम जाम. आता फक्त पाऊण तास आग करूची आहे साधारण. पाऊण तास मित्रांनो विस्तो पेटलो ना चांगलो की होता पोपटी बरोबर शिजता आतमध्ये. तीनदा बनवलेलो, तीनदा नाही फेल गेली. आता बघूया चौथी वेळ कशी.
हा बस बस, नाही तर कानो बिनो तुटायचो इकडं दाबून दाबून
<laughs>
दे बांबुलडो दे.
घरना हंडो आणूक लागत स्टीलचो माका आणि आये मारीत मारणाचीच स्टीलचो निलस तर काळो करून.
दे उलटो दे, उलटो बांबुलडो दे.
तर इकडे मडका झालाय रेडी मित्रांनो, तर इथेच उलटा मारूया हळूच. हा रेव्यात तोंड बुडवू गंप्या चांगला त्याचा. हम्म, चला आता फक्त साईडने लाकडा लावाने जाळ करून टाक.
बस बस चला लाकडा आणा रे.
लाकडा लावा रे, लाकडा इकडा जमा केलेली हो बघा बरीच ती आता.
बरीच रे जीवच मग एवढीच असते
हा
बरीच म्हणजे केला किती?
का?
माणसा सामान्य नाही ना आणलंय मी आज.
जावळा बिवळा घेऊन येवा रे.
हम्म बदल गंप्या चल.
पातेरा नाही ह्या वर्षी गावात.
हा हा म्हणताना रेडी होईल पोपटी आपली. तर आता मडक्या साईडने लावूया लाकडं वगैरे, कारण आपल्याकडे इथं झावळा गवात बिवात नाही भेटणार आता, आणि गवात सुकला पण नाही पावसान.
मी पेटत काय काय माहित नाही.
भेटणार आपल्याकडे माचीच मोठी आहे.
पेटत पेटत माचीच मोठी आपल्याकडं, आपल्याकडे सिलेंडर घेऊन फिरतो ना रे.
सिलेंडर आपण घेऊन फिरतो ना रे.
आयता झावळ आण भावेश आयता.
या या आणि ही ही कुठली चांगली भेटती.
हा ती मस्त पेटती होय. टाकूया लगेच, टाकूया लगेच आग करून.
अरे होळीची आणून सांग कुस्ती होती.
आणि हैर पण पकडू जा रे लवकर. काय ता लाकडं लावलात ना, लाकडं कसे पेटतच राहतात मस्त की पाऊण तास पेटवलात ना की मस्त पोपटी शिजते.
समजला
काय मी वडून काढलं.
समजला काय?
इकडे दाखव.
हे बघा हे सुपारीचं फळ आहे, ह्याच्यामध्ये सुपारी असते आतमध्ये, मिनी नारळ.
होय, पण ह्याच्यात पाणी नसता.
सुपारी दाखव काढून भविष्यातली.
पळा रे.
तर विस्तव पेटवूया आता, मडक्याला देऊया आग. सुपारी प्रॉपर पूर्ण सोलत नाही मित्रांनो, पण ह्यांना सोलला ना, कोवळी होती ना ही बघा.
सोलली. आपल्याकडे ह्या होता ना रे, सुरी होती ना.
हम्म, सुरी होती ना ही बघा ही सुपारी. पण कच्ची सुपारी बेकार असता खाऊ, जिंकता असा म्हणतात, मी तर काय कधी खाल्ली नाही, पण चढता म्हणतात.
जिंकता असा म्हणतात. होय चढता.
होय
अरे लागली सुपारी म्हणतात.
घाम फुटता,
कच्ची सुपारी चढता म्हणतात.
घाम बिम फुटता लगेच.
अरे
तर बघा विस्तव पेटवलेलो सुसाटच. आत्ता पाऊन तास वाट बघायची, मडका तापवायचा पाऊन तास, आणि त्याच्यानंतर मग पोपटी रेडी होईत. बघूया.
गरबीन मासा पकडलेला
थंडी तर नाही मित्रांनो, पण ही बघा ही मंडळी अशी धकाक बसली आहे सगळी.
हे टाकूया काय गमत्याचा?
तुका
तर आत्ता पाऊन तास वेट करायचा, तर पाऊन तासानंतर रेडी होईल आपली पोपटी.
अरे होळीच झाली आहे.
आणि आज चिकन शिजत की भाजत तर बघूया नंतरच, पाऊन तासानंतर. आता इथे वाट बघायची, गरम होता शेकोटीक बसून.
हळूहळू वरतावून पेटत जाऊ.
यावर्षी थंडी पडली नाही, खूप लेट पडणार थंडी. आता पाऊस गेलाय, म्हणजे आता जवळजवळ चार पाच दिवस तरी पाऊस नाही पडलाय मला वाटतं.
कोणती आहे तुझं?
म्हणजे पाऊस गेल्याच जमा आहे. आणि पाऊस आता गेला ना की थंडी पडायला सुरुवात होईल, नाही तर ऑक्टोबरला थंडीची सुरुवात होते.
होय घुसला माका दाखव.
पण हिवाळच गायब केला ना पावसाळ्यान, पावसाळा संपत नाही.
गालीवर काढी.
फल किती खलीला नाही तर ताजा ताजा.
माका वाटतं हिवाळ्यासोबत पावसाळा येता, उन्हाळ्यासोबत पावसाळा येता, विषय तरी काय पावसाळ्याचे.
वेगळा.
किटकॅट दाखवतोय मित्रांनो तुमका, किटकॅट दाखवतोय आता. हा हा बघा किटकॅट, हा बघितलात किटकॅट.
हा नवीन शर्ट.
ते कुलीचा फेकून मारतोच माहित ना, सगळ्यात बेकार झाली ना.
हा याच्यात ना वळी येत ना ना वलटा
हा काय ते बेकार असतात ना
होय कुठेतरी असते रे. हा बघा भारीच.
तिकडनं तिकडनं
गमत्या
मित्रांनो जवळजवळ अर्धो तास होऊन गेलो पण ह्याच्याकडे कोणाचं लक्षच नाही. हा काळी तिकडं तसाच राहिलेला. हा घेवा धर, मी घेत. माकड एकदा काळजा नाही आणि भाजूया मारणाची सगळी, होय ना, मसाला लावून.
हो कलेजी पेटा.
तर मित्रांनो पाऊण तास झाला आणि आता तर चिकन बिकन सगळा शिजलाच असत. तर आता मडका काढूया. हळूच गंप्या उचल वर, आधी उभाड करते का. हा हा भांबुर्डो वरचो मस्त आहे की भाजलो हा कंप्या. आता ते का उचल आणि तिकडे ठेव साईडला. बघूया आता शिजला बिजला काय चिकन बिकन. भांबुर्डो तर शिजलो, भांबुर्डो शिजलो भावेश, विषय संपलो.
बांबुडं शिजलो म्हणजे विषय संपलो. बांबुडं शिजलो म्हणजे बरोबर हा.
हम्म. गरम तर मरणाचाच असता मित्रांनो. वाफ जी मडक्यात नाही ना बाहेर ती लई डेंजर येता. भांबुर्डो मस्त शिजलो हा.
शिजला शिजला शिजला
हम्म शिजला
काय काय
शिजला
शिजला.
शिजला
शिजला बरोबर शिजला.
एक पीस काढ चिकनचो बघूया.
हा का
एक वत वत बघूया काय काय मटेरियल पडतात. हा चिकन पडला. अरे अंडी शिजली वाटता.
अरे अंडी अंडी शिजली शिजली शिजली, काढ पुढ काढ. बस बस आता बांबुडं पडत वाटता.
हम्म शाबास. होय भांबुर्डो काढा ती कंप्या पडत त्याच्यात. हा
झालापासून येत नाही हा, अर्धा
हो चिकन हा.
हाय अजून आहे मटेरियल.
गेला अर्धा येऊचा अजून.
हम्म आईला लेग पीस चिकन हो बघ कंप्या, तुझो की माझो यो.
हम्म कोणाचा तरी हा.
<laughs> तर मित्रांनो या खायला चिकन पोपटी, चिकन आहे, अंडी आहेत, शेंगा आहेत. तर बघा रे शेंगा बिंगा शिजल्या काय रे.
या आता तुझं लेग पीस घे.
एक नंबर,
हम्म बघतोय नंतर, आधी गरम आहे जरा थांबतोय मी. शेंग शिजली अक्षय?
एक नंबरच झालेली.
चिकन पण प्रॉपर मीठ लागला.
होय म्हणजे खाऊन पण बघितलं चिकन. हा बघा चिकन बघा मित्रांनो, इझी तुटतंय.
म्हणून ह्या काय जरासा
दाखव कंप्या काढून.
जराशी करपली.
हे बघा.
गयो
तर गरम असेल मरणातच मला वाटतं चिकन. अंडी तर जामच गरम असतील, अंडा तर खाऊ पण नाही गरम, लगेच तोंड भाजून जाता. तर शेंगा बघूया आता कशा लागतात त्या. तर आधी ही मंडळी जरा खाऊ दे चार, मग मी खाऊन बघतोय.
तो अजून थंडच
हे बघा
मला मस्त झाला
नाही तवसर संपले.
शेंग तर एकदम मस्त शिजल्या.
आज.
ते ह्या जेवढं ह्यो मारला ना सापणार ते लगेच शेंगा ज्या मन्यान चगवतो त्या मन्यान.
<laughs> चिकन लेग पीस पोपटी मधला. आणि हा बघा मगाशी दाखवला मी, इझी तुटतोय पूर्ण मस्तपैकी भाजलाय म्हणजे शिजलाय. हे गवत लागलं होतं बारीकसं मळ्यातला. हम्म एकच नंबर मस्त रोस्ट झाला एकदम सॉफ्ट सॉफ्ट. हे बघा मीठ वगैरे पण बरोबर लावला कंप्याने मारू थोडा. पण कसा आला?
चांगला झाला.
चांगला म्हणजे कसा?
अरे पक्का चांगला की मगाशी मी म्हटलंय म्हणून मनोचा भारीच आहे.
नाही ना, चांगला.
<laughs> मस्त. तो एक जोक होता पण खूप मस्त शिजलाय.
ये देखो इधर
हे बघा प्रॉपर शिजलं अंड, प्रॉपर शिजलं एक अंडा.
प्रॉपर शिजली अंडी मस्त. पाऊन तास परफेक्ट असतो विस्तव जर प्रॉपर भेटला ना, पाऊन तास परफेक्ट असतो. तर मित्रांनो पोपटी तर संपली, आता हैर खोईनीत गेलो का बघूया, नाही तर काय सकाळी बघू लागत. या तशीच ठेवू लावून सकाळी बघूया.
सेम लावून ठेव.
अरे खोईन सांगतो ह्या साईड
कुंडा बाहेर येत नाही तर खुळ्या.
उरतो कसं जातात आहे खोय लागणार.
नाया नाया हाय की गंप्या दिसलो असतो गंप्या, मोठो हायर.
मग असं भरलो शेंग ती बघ. शेंग ती बघ दिसता.
तर मित्रांनो पोपटीचा प्लान एकच नंबर झाला, मस्तपैकी लवकरच पोपटी बनवून टाकलेलो यावर्षी, पण मजा आली, भारी झालेली हा. सगळं प्रॉपर शिजलं होतं एकदम नादखुळा. आणि हैर जाऊजो राहिलो फक्त खोईनीत, बाकी काय नाही, बाकी सगळा झाला, फक्त हैर गेलो नाही खोईनीत. तो आता सकाळी बघतो गेलो काय, आता तरी सध्या तरी कल्टी मारतोय घरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.